पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देते डहाळ. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरा सारंग, जसा झळकतो आरशाचा भिंग, जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायन उठा, खारीक खोबर साखर वाटा, खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी बोलवली बाळी, अनुसयेन वाजवली टाळी, कृष्ण जन्मला यमुना तळी, कृष्ण जन्मला यमुना तळी, जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्मला यमुना तळी, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी सटवाईचा वेडा, लिंबू नारळ देवीला फोडा, तान्या बाळाची दृष्ट ग काढा, तान्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो. तान्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी कलेच मारा, राधा कृष्णाला घालते वारा, चला यशोदा आपुल्या घरा, चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो. चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी चक्रीचा महाल, तेथे सोनेरी मंडप लाल, यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल, यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल, जो बाळा जो जो रे जो. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आठवीचा थाट, उरल्या गवळणी तीनशे साठ, श्रीकृष्णाची पाहतात वाट, श्रीकृष्णाची पाहतात वाट, जो बाळा जो जो रे जो. श्रीकृष्णाची पाहतात वाट, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवमीचा कुंद, त्यांना बाळाने घेतला छंद, वसुदेवाचा सोडवावा बंद, वसुदेवाचा सोडवावा बंद, जो बाळा जो जो रे जो. वसुदेवाचा सोडवावा बंद, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी भाग्याची राणी, तेथील चकोटी देवमिळी येती, उतरुणी टाकती माणिक मोती, उतरुणी टाकती माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो. उतरुणी टाकती माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो. अकराव्या दिवशी बोले नारद, देव तुम्ही किती झोपाल, मथुरा नगरीत देवकीचे हाल, मथुरा नगरीत देवकीचे हाल, जो बाळा जो जो रे जो. मथुरा नगरीत देवकीचे हाल, जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी बारा नारी, पाळणा बांधिला यशोदा घरी, त्याला लावली रेशमी दोरी, त्याला लावली रेशमी दोरी, जो बाळा जो जो रे जो.
त्याला लावली रेशमी दोरी, जो बाळा जो जो रे जो. तेराव्या दिवशी बोलली बाळी, श्रीकृष्ण जन्मला यमुना तळी. गवळणी संगे लावी तो खेळी, गवळणी संगे लावी तो खेळी, जो बाळा जो जो रे जो. गवळणी संगे लावी तो खेळी, जो बाळा जो जो रे जो. चौदाव्या दिवशी तोपा गरजती, शंकर पार्वती नंदीवर येती. बाळाच्या डोळ्यात काजळ घाली ती, जो बाळा जो जो रे जो. बाळाच्या डोळ्यात काजळ घाली ती, जो बाळा जो जो रे जो. पंधराव्या दिवशी वाजे नौबत, श्रीकृष्णावरती घातला साज. यशोदा मातेला आनंद आज, यशोदा मातेला आनंद आज, जो बाळा जो जो रे जो. यशोदा मातेला आनंद आज, जो बाळा जो जो रे जो. सोळाव्या दिवशी सोहळा केला, गुरु महाराज विद्या बोलला. श्रीकृष्णाचा हा पाळणा गाईला, श्रीकृष्णाचा हा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो. श्रीकृष्णाचा हा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो. श्रीकृष्णाचा हा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो. धन्यवाद. दंडवत प्रणाम.